मित्रांनो, RTE 2025 याचा रिझल्ट 14 फेब्रुवारीला लागलेला आहे. त्याचे SMS प्रत्येकाला सकाळपासून यायला सुरू झालेत. जे जे कोणी विनर असतील त्यांना SMS येत आहेत, तुमच्या मुलाचा नंबर या या शाळेत लागला आहे म्हणून. त्याचप्रमाणे ज्यांना वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांना देखील SMS येत आहेत, त्यांचा वेटिंग लिस्टचा नंबर जो काय असेल तो मेन्शन करून. त्याचप्रमाणे RTEची website जी बंद होती मागील 3 दिवसापासून, ती वेबसाईट देखील सुरू झाली आहे आणि त्या वेबसाईटवर तुम्ही देखील ट्रॅक करू शकता. RTE फॉर्मची स्थिती बघण्यासाठी तुम्ही जर पोर्टल लॉग इन केलं तर लोड येऊ शकतो, वेबसाईट डाऊन होऊ शकते. त्याचप्रमाणे लिस्ट नंबर 1मध्ये जे जे विद्यार्थी पात्र झाले आहेत त्यांना प्रवेश घेण्याची मुदत दिनांक 14 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी म्हणजेच 14 दिवसाचा कालावधी दिला आहे. त्या कालावधीमध्ये त्यांना प्रवेश घेणं कंपल्सरी असणार आहे. जर त्या कालावधीत कोणी जर प्रवेश नाही घेतला, त्यांच्या नजर चुकीनं किंवा डॉक्युमेंट नाही देऊ शकले, तर वेटिंग लिस्टमध्ये जे कोणी असतील त्यांना तो नंबर देण्यात येईल. निवड यादीतील प्रवेशपात्र पालकांच्या पालकांनी अर्ज भरताना जी कागदपत्रे नोंदवली होती तीच कागदपत्रे मूळ प्रती व त्याची झेरॉक्स घेऊन त्यांना मिळालेल्या अलॉटमेंट लेटरची प्रिंट घेऊन ती पडताळणी समितीकडे घेऊन जायचं आहे. त्यांच्याकडून ते व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ते घेऊन जाताना हमीपत्र देखील घेऊन जायचं आहे. हमीपत्र कुठे मिळेल तर ते तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. ज्या ज्या मुलांचा नंबर लागला आहे त्यांनी जो मोबाईल नंबर प्रविष्ट केला होता त्यांच्या पालकांचा, त्याच्यावर तो SMS आलेला आहे. परंतु SMSच्या भरोश्यावर राहू नका, कधीकधी नेटवर्कमुळे SMS येत नाहीत. त्यामुळे तुम्ही पोर्टलवर जाऊन डायरेक्ट लॉग इन करून बघू शकता किंवा अर्जाची स्थिती हा एक टॅब आहे त्याच्यावर देखील बघू शकता. ज्यांचा ज्यांचा नंबर लागलेला आहे याच्यामध्ये त्यांनी 28 तारखेपर्यंत ॲडमिशन नाही केलं तर त्यांचा नंबर कॅन्सल होईल आणि वेटिंग लिस्टमध्ये जे कोणी असेल त्यांच्या पुढील नंबरला सिरियली त्यांना तो नंबर हस्तांतरित करण्यात येईल. राज्य पातळीवर 1 लाखापेक्षा जास्त सिलेक्शन झालेले आहेत आणि वेटिंग लिस्टला 85,000 एवढे नंबर आहेत. ह्या सर्व लिस्टच्या खाली सेकंड नंबरचा टॅब आहे तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे हमीपत्र. जसं वरती सांगितलं होतं, पडताळणी समितीकडे घेऊन जाताना तुम्हाला हमीपत्र लागणार आहे, ते तुम्हाला इथून डाउनलोड करायचं आहे. ते हमीपत्र डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारची PDF मिळेल, त्याची प्रिंटआउट घ्यायची आहे. त्या हमीपत्रामध्ये विद्यार्थ्याचं नाव, त्याचा अर्ज क्रमांक, आईचं किंवा वडिलांचं नाव एवढंच फक्त माहिती भरायची आहे आणि खाली साईन करून घ्यायची आहे. बाकी बाय डिफॉल्ट फॉर्मॅट आहे ज्याच्यामध्ये मेन्शन आहे की तुम्ही दिलेले सर्व डॉक्युमेंट क्लिअर असणार आहेत. चुकीचे डॉक्युमेंट आढळल्यास तुमचा प्रवेश रद्द करण्यात येईल. असं एक बेसिक फॉर्मॅट आहे, ते तुम्हाला साईन करून देणं गरजेचं आहे. खाली एक ॲप्लिकेशन वाईज स्थिती, अर्जाची स्थिती बघण्यासाठी एक टॅब दिलेला आहे. त्या टॅबला क्लिक केलं तर खाली ॲप्लिकेशन नंबर टाकण्यासाठी एक छोटा बॉक्स ओपन होईल, ज्याच्यामध्ये 25 या नंबरने जो ॲप्लिकेशन नंबर तुमचा आलेला आहे, प्रत्येक जिल्ह्यावाईज वेगळा आहे. 25 PU असेल तर पुण्याचा आहे, SO असेल सोलापूर, MU असेल मुंबई, असं वेगवेगळं आहे. तो तुम्ही टाकायचा आहे ॲप्लिकेशन नंबर आणि सर्च करायचा आहे. सर्च केल्याबरोबर खाली तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव येणार आहे. त्याच्या शाळेचा नंबर लागला असेल तर शाळेचा UDISE number असणार आहे पुढे, त्याच्यानंतर शाळेचं नाव असणार आहे. तुमचं सिलेक्शन झालं आहे, अप्रूव्ह झालं आहे, लॉटरीमध्ये नंबर लागला येस नो असेल, जर वेटिंग असेल तर वेटिंग लिस्टचा नंबर असेल आणि त्याच्या पुढे ॲडमिशन स्टेटस पेंडिंग असं असणार आहे.
त्याच्यानंतर व्ह्यू अँड प्रिंट असं एक बटन आहे, त्याच्यामधून तुम्हाला त्या मुलाचं जे ॲडमिट कार्ड आहे ते मिळणार आहे. क्लिक करून तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. जर तिथून नसेल होत तर जसं ॲप्लिकेशन भरताना ऑनलाईन ॲप्लिकेशन या टॅबला क्लिक केलं होतं, त्याच टॅबला क्लिक करायचं आहे आणि तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड यांनी लॉग इन करायचं आहे. त्याला लॉग इन केल्यानंतर 5 नंबरचा टॅब मिळणार आहे तुम्हाला ॲडमिट कार्ड म्हणून. त्याला क्लिक केल्यानंतर तिथे देखील तुम्हाला व्ह्यू अँड प्रिंट सेम शाळेची माहिती असणार आहे. मुलाची ज्या शाळेमध्ये नंबर लागला आहे त्या शाळेचं नाव असणार. डाउनलोडचं एक ऑप्शन येईल, त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर एक PDF open होईल, ज्याच्यामध्ये पूर्ण माहिती असेल, कुठल्या शाळेत तुमचा नंबर लागला आहे, मुलाची आपण जी फॉर्ममध्ये भरली पूर्ण माहिती, ही सर्व माहिती तपासून घ्या तुमचीच आहे का आणि त्याची प्रिंटआउट घ्या. आता सर्वात महत्त्वाचं, फक्त तुमचं हे ॲडमिट कार्ड मिळालं म्हणजे तुमचं ॲडमिशन नाही झालं, ते तुम्हाला व्हेरिफिकेशन समितीकडे जाऊन ते व्हेरीफाय करणं गरजेचं असतं. त्यासाठी ॲडमिट कार्डच्या लास्ट पेजवर तुम्हाला व्हेरिफिकेशन समिती कुठं कुठं असणार याची एक लिस्ट दिली असेल. प्रत्येक एरियानुसार ती लिस्ट वेगळी असू शकते, त्यामुळे ती लिस्ट बघून घ्या. सध्या तुम्ही इथं बघू शकता पुण्यातील ह्या 10 शाळांची नावं दिलेली आहेत. तुमच्या घरापासून जी शाळा जवळची असेल त्या शाळेमध्ये ते व्हेरिफिकेशन समिती असणार आहे 14 ते 28 तारखेपर्यंत. या 14 ते 28 तारखेमध्ये तुम्हाला जे काय तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील, जसं की तुमचा मुलाचा जन्मदाखला, आईवडिलांचा आधार कार्ड, तुमचा ॲड्रेस प्रूफ, रेंट ॲग्रीमेंट असेल तर ठीक आहे, स्वतःचं घर असेल तर लाईट बिल किंवा आधार कार्डला ॲड्रेस असेल तरी चालून जाईल. ह्या गोष्टी सर्व ओरिजिनल स्वरूपात आणि त्याची झेरॉक्स कॉपी या घेऊन जायच्या आहेत. त्याच्यासोबत हे ॲडमिट कार्ड आणि हमीपत्र ह्या देखील तुम्हाला सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर हे सर्व डॉक्युमेंट त्यांच्याकडून व्हेरिफिकेशन केलं जाईल. ते व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तर त्यांना ओके वाटलं तर तुम्हाला ते व्हेरिफिकेशन लेटर देणार आहेत, जे लेटर तुम्हाला शाळेमध्ये जमा करायचं आहे आणि तुमच्या मुलाचं ॲडमिशन करून घ्यायचं आहे. जोपर्यंत पडताळणी समिती तुम्हाला व्हेरिफिकेशन क्लिअर म्हणून देत नाही तोपर्यंत तुम्ही ॲडमिशन घेऊ शकत नाही. त्यामुळे फक्त ॲडमिट कार्ड मिळालं म्हणजे तुमचं ॲडमिशन नाही आहे, अजून पुढची स्टेप आहे. साहजिक आहे, एवढे अर्ज भरलेत म्हणजे गर्दी पण तेवढीच होणार आहे. गर्दी जास्त असल्यामुळे स्टेप बाय स्टेप तुम्हाला तुमचं ॲडमिशन मुलाचं करून घेणं गरजेचं आहे. तर हे होते ॲडमिशन लेटर काढण्यापासून व्हेरिफिकेशन करण्यापर्यंतची प्रोसेस आणि मुलांच्या ॲडमिशनची. ज्यांचे ज्यांचा नंबर लागला याच्यामध्ये त्यांना अभिनंदन आणि ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नंबर आहे त्यांनी देखील आशा सोडू नका. भरपूर पालकांच्या भरपूर गोष्टीमुळे ॲडमिशन कॅन्सल होऊ शकतं. जसं की आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तुम्ही इन्कम सर्टिफिकेट किंवा रेंट ॲग्रीमेंट हे फॉर्म भरायच्या आधी काढणं गरजेचं असतं. तुम्ही जर नंतर काढलं तर तुम्हाला त्याचा अनुभव येईलच. ज्यांचा नंबर लागला आहे आणि त्यांनी लाईटली घेतलं होतं की आता नंबर लागला, इथून पुढे ॲग्रीमेंट करू किंवा इन्कम सर्टिफिकेट काढू, त्यांना हे खूप जड जाईल, कारण व्हेरिफिकेशन समिती त्यांना खूप त्रास देणार आहे या गोष्टीचा.
आपण व्हिडिओमध्ये पण क्लिअरली सांगितलं होतं, हे आधी आधी काढून घ्या, थोडा खर्च होईल तुमचा, पण आधीच काढलेलं बेटर असतं. ज्यांनी काढलं असेल त्यांचं उत्तमच आहे, त्यांचं ॲडमिशन होऊन जाईल. ज्यांनी नसेल काढलं त्यांना अडचणींचा सामना करावा लागेल. ह्या प्रोसेसप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलाचं ॲडमिशन करून घ्या. तर ही होती RTEमध्ये लास्ट स्टेजला ॲडमिट कार्ड काढण्यापासून हमीपत्र प्रॉपर भरण्यापासून पडताळणीपर्यंत ही सर्व प्रोसेस. याच्यासाठी अजून तुमचा एक आठवड्याचा कालावधी नक्कीच जाऊ शकतो, लोड आहे. तर लगेच ॲडमिशन करून घ्या. आणि आपले चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.